प्रत्येकाच्या घरी लागणारे पारंपरिक पद्धतीने बनवलेले अस्सल घरगुती मसाले आता विटे शहरात उपलब्ध. मिरची, मसाले, चटणी, उन्हाळी पदार्थ, उपवासाचे उन्हाळी पदार्थ, ड्रायफ्रूट आदी मिळणार आता विटे शहरात. स्वच्छतेचा नियम काटेकोरपणे पाळत अगदी तुम्ही सांगाल तशी चटणी ऑर्डरप्रमाणे तयार करून देशाबरोबर परदेशातही पाठवणारे एकमेव ठिकाण श्री महालक्ष्मी मसाले, ज्योतिर्लिंग मंदिरासमोर, लेंगरे रोड, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8010259122 व 9886547797.
आता पुण्यातील गुणवत्ता विट्यामध्ये. 11वी 12वी सायन्स, नीट, JEE, MHT CETच्या तयारीसाठी 8वी 9वी 10वी स्टेट बोर्ड CBSEचा पाया भक्कम करण्यासाठी ॲक्सेंट सायन्स अकॅडमी व Shinde classes and Parineeta Goodluck test series. Surve sir, Shinde sir यांचा 25 वर्षांचा अनुभव, प्रशस्त बैठक व्यवस्था, printed notes, test series, problem solving hour, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शनिवार रविवार पॅटर्न. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा.
असेंट सायन्स अकॅडमी आणि Shinde classes Parineeta good luck test series. आम्ही प्रवेश घेतोय, तुम्ही घेताय ना?
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कडेगाव तालुका हा स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या काळापासून काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आमदार विश्वजित कदम हे आता जिल्ह्याचे नेतृत्व करीत असून वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांनीही त्यांचे नेतृत्व मान्य केले आहे. आम्ही ज्या विमानात बसलोय त्या विमानाचे पायलट हे विश्वजित कदम असल्याचे त्यांनी म्हटले होते. पण महाविकास आघाडीतून पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी फायनल झाल्याने अगदी आजपर्यंत उमेदवारीचा तिढा सुटला नसल्याचे दिसते. त्यामुळे संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली असून पृथ्वीराज बाबा देशमुख आणि संजय काकांचा वाद असल्याची मोठी चर्चा होत आहे. पण प्रत्यक्षात कडेगाव तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांना विचारले असता त्यांनी असा कुठलाच वाद नसून आम्ही संजय काकांनी भेट दिल्यानंतर त्यांचेच काम करू असे सांगितले. त्यामुळे खासदार संजय काका पाटील ही लवकरच कडेगावला भेट देतील अशा चर्चा होत आहेत. भाजपचे कार्यकर्ते हे संजय काकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील. पण जर विशाल पाटील यांना उमेदवारी मिळाली नाही तर काँग्रेसचे कार्यकर्ते चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी राहतील का, हाच खरा प्रश्न आहे. पण पैलवान चंद्रहार पाटील व विश्वजित कदम यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. तसेच महाविकास आघाडी म्हणून कडेगाव पलूसमधील संपूर्ण काँग्रेसची ताकद ही चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी राहणार आहे. आणि चंद्रहार पाटील हे कुस्ती स्पर्धा, बैलगाडा स्पर्धा व रक्तदान शिबिराच्या माध्यमातून घराघरात पोहोचले आहेत. तसेच संजय काका पाटील व पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्यातील वाद कसा मिटणार? विशाल पाटील यांनी जरी अपक्ष किंवा मैत्रीपूर्ण लढत दिली तरीसुद्धा काँग्रेसचे निम्म्यापेक्षा जादा कार्यकर्ते हे चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी राहू शकतात. भाजपला निवडणुकीत हरवायचेच या तत्वाने इंडिया आघाडी बनली असून विशाल पाटील यांची समजूत काढली तरच भाजपच्या संजय काका यांच्या विरोधात चंद्रहार पाटील हे काटेची टक्कर देऊ शकतील आणि त्यामुळेच वरिष्ठ पातळीवर विश्वजित कदम अनेकदा दिल्लीत जाऊनही विशाल पाटील यांना उमेदवारी मिळू शकली नाही. तसेच उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीतील दिग्गज नेते आहेत. त्यांनी उमेदवारी घोषित केल्याने चंद्रहार पाटील यांनी प्रचारही सुरू केला आहे. एकूणच पलूस कडेगावमध्ये महाविकास आघाडी एकवटली तर मात्र भाजपच्या संजय काका पाटील यांना काटेची लढत मिळणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.